हा हाय तुझी इच्छा तर आणतो तुला भटकून कुत्रे मारून जरा. हा? तुम्हाला का काय कुठं शॉपिंगला घेऊन चला म्हणले होते काय लाखभर रुपयाची मला शॉपिंग करून द्या. नाहीतरी तुमचं ना मोबाईल मध्येच सगळं लक्ष असतं घरी आलं की उठसूट मोबाईल, उठसूट मोबाईल, तो मोबाईल झालाय बाद.
कशामुळं भुनभुन तो कशामुळे लावली? हा.
मला मला चला हवा येऊन त्याचं ऑडिशन द्यायला जायचं होतं, तुम्ही नेलं नाही मला. बोल बोल माझी नाही सकाळी नाही तुम्हाला मी सकाळी उठ उठ म्हणत होते तर मला काय कुठं जायचंय, कशाला उठ उठ म्हणते मला.
तो आहे तर माझी
नाही माझं तकदीर उजाडलं तर उजाडलं, झालं तर झालं माझं.
हिला चला हवा येऊ द्यायचं ऑडिशनला जायचं.
हा जायचं होतं मला.
हिनं माझी हवा काढली आणि हिला चला हवा येऊ द्याला ऍडमिशनला जायचं.
ऍडमिशन नाही, audition audition.
Audition audition audition.
हा काय का ना होईन तर होईन, झालं तर झालं माझं नशीब. काहीतरी प्रयत्न नाही नाही पण प्रयत्न मी काय मला काय म्हणायचंय, प्रयत्न करायला पैसे लागतात का?
नुसतं भुन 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 चालू. हा.
नाही आहेत.
हे दुपारी बोलली का तू? आता वाजल्यात घड्याळामध्ये 5:30 आणि 5:30 वाजता मला म्हणती.
अहो मी सकाळी तुम्हाला उठा म्हणत होते तर हा कशाला उठवते मला, हा कुठे जायचंय, कुठे जायचंय मला उठून. अहो उठा ना, 10 वाजले, कुठे जायचंय उठून. अहो महाराजावानी टेक आहे तुमची. नाही तुमची इच्छाच नाही मी कुठे जावं म्हणून. मला ना असं आझादी दे ना, इंडिपेंडंट डे का असं काय बोलतोय त्याला.
हिला सकाळी मी 10 वाजता उठलोय आणि आता मला 5:30 वाजता मला म्हणती माझ्या मागं लागली हातपाय धुवून. हे जर मला सकाळी बोलली असती तर मी हिला नेलं नसतं का?
एवढा मी ते ऍड्रेसचा हे स्क्रीनशॉट माझ्या काय ऍड्रेस आहे, जाऊन आले असते, बघितलं असतं. हायच आहे तशी आपण मुंबईमध्ये तर राहायला आपण लय लांब असते कुठं तर आले असते का मी? नसतेच आले ना. इथे इथे जवळ चान्स आलेला सोडायचं नसतो.
ए चहा कर, बुन बुन बंद कर.
आज तुम्ही चहा करून पाजा मला, मी करत नसते.
कोण मारीन चान्स आलेला सोडतो.
चान्स आल्याला सोडायचा नसतो. हा आधीच तुमच्यामुळे लय लॉस झाले मी, माहिती का?
चहा कर फटाकी ना.
डोक्यात जाऊ नका माझ्या.
मी काय लॉस केला तुझा? मी काय
वाजलं तुमचं, जा.
मी काय लॉस केला तुझा?
नाही तुमचं वाजलं, जा.
मी काय लॉस केला तुझा?
तुमच्यामुळे लय नुकसान झाले माझे.
हा? पहिली नेली गोरे जाग्याव, सॉरी गोरेगावला.
मग काय तो जो गोऱ्या जाग्यावर पांढरी करून आली म्हणा तिकडं. बाई तोंड बघ.